लग्नाच्या संदर्भातील अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालताना पाहायला मिळतात. कधी काय व्हायरल होईल काहीही सांगता येत नाही. अशातच एका तरुणाने चक्क म्हशीसोबत लग्न केलंय. तरुणाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वांचंच लक्ष वेधून घेत असून हे पाहिल्यावर तुम्हीही डोक्याला हात लावाल. जगभरातील हजारो लाखो व्हिडिओ इंटरनेटवर धुमाकूळ घालत असतात. यातील काही व्हिडिओ तर विश्वास ठेवता येणार नाही असेही असतात. त्यातीलच हा व्हिडिओ, ज्यामध्ये या तरुणाने एका म्हशीसोबत लग्न केलंय, मात्र शेवट भयानक झाला. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुण म्हशीच्या गळ्यात हार घालतो, मग तिला सिंदूरही भरतो आणि डोक्यावर लाल ओढणी टाकतो. त्यानंतर एक महिला दोघांचं आरती देखील ओवाळते. मग तरुण म्हशीच्या अंगावर बसायला लागतो, मात्र म्हैस जोरात पळून जाते. त्यामुळे तरुण म्हशीवरून धापकन खाली कोसळतो.